आपण आता आहोत शिरंबे गावातील निसर्गरम्य व शांत वातावरणामध्ये असलेलं श्री मल्लिकार्जुन मंदिरामध्ये, जे मंदिर बारमाही पाण्यामध्ये असते आणि त्याच्याच बाजूला श्री चंडिका देवी मंदिर आणि श्री वरदान देवी मंदिर सुद्धा आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मी आज निघालोय संगमेश्वर तालुक्यातील एका अशा मंदिरामध्ये ज्या मंदिराला चारही बाजूंनी पाणी वेढलेले आहे, ते म्हणजे शिरंबे गावातील श्री मल्लिकार्जुन मंदिरामध्ये. तिथे जाऊन त्या मंदिरामध्ये दर्शन आणि त्या मंदिराबद्दल जी माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणपतीपुळ्यापासून शिरंबेमधील श्री मल्लिकार्जुन मंदिर हे सुमारे 70 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे आणि त्यासाठी 2 ते 2.5 तास एवढा वेळ लागतो. आपण गणपतीपुळे, जाकादेवी, भातगाव पूल क्रॉस करून आबलोली फाटा, वहाळ फाटा आणि शेवटी शिरंबे असा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय मंदिराच्या परिसरामध्ये आणि समोरच मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. श्री मल्लिकार्जुन हे महादेवांचं मूळ रूप आंध्र प्रदेशातील श्रीशैल पर्वतावर आहे असं मानलं जातं. तिथे महादेवांची पूजा करणाऱ्याला अश्वमेध यज्ञाचं पुण्य लाभतं. श्री गणरायाने युक्तीने जिंकलेल्या पृथ्वी प्रदक्षिणेच्या स्पर्धेनंतर क्रोधित झालेल्या कार्तिकेयांना समजवण्यासाठी आणि पार्वती देवींची ममता पाहून महादेव ज्योतिर्लिंगात प्रकटले. म्हणूनच मल्लिका हे पार्वती देवीचे नाव आणि अर्जुन हा शिवसंकेत या दोन्ही शक्तींचं रूप म्हणजे श्री मल्लिकार्जुन. हे मंदिर प्राचीन आणि स्वयंभू आहे आणि जागृत देवस्थान म्हणून या मंदिराला ओळखले जाते. 1973 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. श्री महादेवांचं दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या उजव्या बाजूला श्री गणरायाचं दर्शन होतं आणि डाव्या बाजूला श्री दत्तगुरू आणि श्री हनुमान यांचं दर्शन होतं. हे मंदिर सुबक नक्षीकाम केलेले लाकडी बांधकामाचं आणि कौलारू आहे. या मंदिरामध्ये एक विशिष्ट असा खांब आहे. जर ग्रामस्थांना कोणाला सर्पदंश झाला तर तिथे त्या व्यक्तीला आणून सर्पदंश दूर केला जातो, अशी इथल्या ग्रामस्थांची श्रद्धा आणि आत्मविश्वास आहे. आणि विशेष म्हणजे मंदिराच्या ज्या चहूबाजूंनी जे पाणी आहे ते गाभाऱ्यामध्ये जातं आणि ते गाभाऱ्यातून बाहेर पडलेलं पाणी अंगावर घेतले तर ते पवित्र मानलं जातं आणि कोणाला त्वचारोग झाला असेल तर हे पाणी अंगावरती घेतल्यानंतर तो त्वचारोग दूर होतो. आणि मित्रांनो, या मंदिराच्या बाजूलाच श्री वरदान देवी आणि श्री चंडिका देवी मंदिर सुद्धा आहे, तिथे तुम्ही दर्शन घ्या.
मंदिराच्या अगदी समोरच सुंदर असं तुळशी वृंदावन सुद्धा आहे आणि त्याच्याच बाजूला त्रिपुर सुद्धा आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय. हे संगमेश्वर तालुक्यातील श्री मल्लिकार्जुन मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.